नमस्कार. संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे आज मी तुम्हाला अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने या ठिकाणी सांगणार आहे. वाणासाठी लागलेले सर्व साहित्य या ठिकाणी मी ताटामध्ये व्यवस्थित मांडून घेतलेले आहे. तसेच सुगड मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तसेच पूजेसाठी लागणारे इतर सर्व साहित्य मी या ठिकाणी घेतलेले आहे. त्यानंतर पाटावर एक स्वच्छ कपडा मांडून घ्यायचा आहे. त्या कपड्यावर तांदळाच्या छोट्या छोट्या राशी मांडून घ्यायच्या आहेत आणि त्या राशींवर सुगडं ठेवायचे आहे. एका बाजूला पानावर सुपारी गणपती म्हणून ठेवायची आहे आणि एका बाजूला दिवा ठेवायचा आहे. गणपतीचे आपण हळदी कुंकू आणि फूल व अक्षता वाहून पूजन करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपण दीपपूजनही करून घ्यायचे आहे हळद कुंकू आणि अक्षता वाहून. त्यानंतर आपण सुगड्यांचे पूजन करून घ्यायचे आहे. हळद कुंकू आणि अक्षता वाहून प्रत्येकी त्या सुगड्यांचे आपण पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर सुगड्यांमध्ये एक एक रुपयाचं प्रत्येकी नाणं टाकून त्यामध्ये गहू, तीळ, तांदूळ हे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण वाणासाठी घेतलेले सर्व साहित्य गाजर, वाटाणे, ऊस, बोरं, पेरू हे सर्व साहित्य आपण एक एक करून त्या सुगड्यांमध्ये टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी माझ्याजवळ असलेले सर्व वाणाचे साहित्य मी त्या सुगड्यांमध्ये टाकून घेतलेले आहे. तुमच्याजवळ जेवढं उपलब्ध असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. त्या सुगड्यांमध्ये वाण टाकून परत त्याचे हळदी कुंकू वाहून पूजन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुगड्यांना फुले फुले वाहून घ्यायची आहेत. अशा प्रकारे अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपण संक्रांतीला सुगड पूजन हे करू शकतो. तसेच आपण न तिळागुळाचे बनवलेले लाडू हे त्यांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तस त्यानंतर पाटाभोवती आपण रांगोळी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर धूप आणि दीप ओवाळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने सुगड पूजन हे घरी करू शकता. तुम्ही मला नक्की सांगा, मग मी कमेंटमध्ये नक्की कळवा की हे सुगड पूजन तुम्हाला कसे वाटले आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शुभ संक्रांती सर्वांना. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.